News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची मोठी बातमी. टेंभुर्णी कामगारांचे सुरक्षा संच किटसाठी हेलपाटे थांबता थांबेना. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. बांधकाम कामगार कल्याण विभाग मुंबईतर्फे सध्या संपूर्ण महाराष्ट्रात कामगारांना सुरक्षा संच किटचे वाटप सुरू आहे. दरम्यान टेंभुर्णी येथील अनेक कामगार या किटसाठी पात्र असतानाही त्यांना किट मिळत नसल्याने कामगारांतून संताप व्यक्त केला जात आहे. आठवड्याभरापासून टेंभुर्णी येथील अनेक कामगार या किटसाठी राजूर येथे हेलपाटे मारत आहेत. दरम्यान या कामगारांना किट दिले जात नाही, त्यामुळे या संतप्त कामगारांनी शनिवारी राजूर पोलीस चौकीत निवेदन देऊन चौकशी करण्याची मागणी कामगार शेख अर्शद, मुबारक पठाण, मंगेश बंगाडे, अयाज खान पठाण, सांडू धनवई, दिनकर उखर्डे, शिवाजी देशमुख आदींनी केली आहे. टेंभुर्णी येथील कामगार लाभार्थी शेख अर्शद यांनी म्हटले आहे की टेंभुर्णी ते राजूर हे अंतर 20 किलोमीटर आहे. टेंभुर्णीतील कामगारांसाठी किट्स मिळण्याचे केंद्र राजूर दिल्याने कामगारांना या केंद्रावर सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसावे लागत आहे. शेवटी किट मिळत नसल्याने रिकाम्या हातांनी परतावे लागते. तर मर्जीतील काही कामगारांना त्यांच्या गावात नेऊन किटचे वाटप केले जात आहेत. याबाबत विचारणा केली असता संबंधित कर्मचारी उद्धटपणाची भाषा वापरून तुम्हाला किट देत नाही, काय करायचे करून घ्या असा दमही देत आहेत.